아청해 <shrielly> <shrie>

मंत्री होते आणि अनिदि साहेबांचं राजकीय वैर होत आणि त्या वैरत्वापोटी त्यांनी सरकारला सांगून माझ्यावरती केस केलेली होती त्या केसचा निकाल तीस वर्षानंतर आज पहिल्यांदा लागलेला आहे वैरबा न्यायालयाने त्यांचा निकाल सोडवलेला आहे निकालपत्र हे मोठं आहे चाळीस पानाचं जे अजून वाचलेलं नाही वाचून त्या संदर्भात मी आपल्याला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करे आपल्याकडनं आणि त्यासाठी मी अपील या ठिकाणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आपल्याकडनं जामिनासाठी काही या ठिकाणी नियमाने कायद्यानुसार जे काही करता येईल ते सगळं केलेलं आहे साहेब पण जे सरकारी पक्ष होते असं म्हणणं होतं की आपण उत्पन्न कमी दाखवलं आणि सरकारचे सदनिका या लाटला आणि जे चार कार्ड घेतलेले होते त्यापैकी आपण आणि आपल्या भावना त्या संदर्भात जे वाचलेलं नाही सरकार वकिलांचं काय म्हणणं हे मला माहिती नाही मी जजमेंट वाचलेलं नाही आणि ते जजमेंट वाचलं मी तुम्हाला त्याच्यावरती सविस्तर या ठिकाणी देऊ देऊ हे पण आपल्या शिक्षेची जी आता आलाना आता समोर आल्यानंतर राजीनाम्याची मागणी देखील होऊ शकते ना काय राजीनाम्याची मागणी होऊ शकते त्यासाठी आपले प्रोविजन आहेत राजकीय दृष्ट्या देशामध्ये अशा अशा प्रकारचे अनेक निकाल झालेले आहेत आणि त्या दृष्टिकोनातून मी अपिलामध्ये जाणार आहे हायकोर्टामध्ये जाणार आहे त्यामुळे न्याय मागण्याचा अधिकार जसा न्यायालयाला निकाल सुनावण्याचा अधिकार आहे तसा न्याय मागण्याचा अधिकार मला पण आहे एक नागरिक बनवून

s a l a